समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वाकेश्वर येथील ओमराज धनंजय क्षीरसागर या विद्यार्थ्याचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने गावातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ आणि शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले, तर परिसरातील नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सन्मानही करण्यात आला. या सामाजिक बांधिलकीच्या उपक्रमामुळे शाळेतील चिमुकले चांगलेच भारावून गेले. वडगाव येथील जयराम स्वामी मठाचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज, बाजार समितीचे सभापती दत्ता पवार, माजी सभापती CM Patil, उपसभापती विजयराव शिंदे, भाजपचे तालुका अध्यक्ष अनिल माळी, नगराध्यक्ष सौ स्वप्नाली गोडसे, उपनगराध्यक्ष जयवंत पाटील, दुय्यम निबंधक धनाजीराव खाडे, वडूज शिक्षण मंडळाचे अध्यक्ष गोविंद भंडारे, नगरसेवक अभय देशमुख, सचिन माळी, श्रीकांत काळे, शिक्षक समितीचे अध्यक्ष आबासाहेब जाधव, श्रीमती शशिकला देशमुख, डॉक्टर प्रियंका माने, प्राचार्य दिलीपराव डोईफोडे, प्रदीप शेटे, JH Jadhav, Rajendra Chavan, Dnyaneshwar Pandit यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त करताना क्षीरसागर कुटुंबियांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीने मुलाचा वाढदिवस साजरा करत समाजाला चांगली दिशा दिल्याचे सांगितले. तसेच अशा विधायक उपक्रमांचा इतरांनी आदर्श घेण्याचे आवाहन केले. तर अभय देशमुख यांनी बालग्रंथालयाची संकल्पना मांडून त्यास सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. श्री भंडारे, श्री पंडित यांनी सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर यांनी प्रास्ताविक केले. सूरज भांडवलकर यांनी स्वागत केले. पोपटराव माळवे यांनी सूत्रसंचालन केले. खटाव तालुका सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष अंकुशराव दबडे यांनी आभार मानले. कार्यक्रमास किसान संघाचे महामंत्री विनायक ठिगळे, प्राचार्य सुहास पवार, उमेश भापकर, मंदार माळी, निवृत्त मुख्याध्यापक दिलीप फडतरे, शिवाजी कदम, रवींद्र बनसोडे, मनोज कदम, संतोष पाटोळे, भीमराव कदम, अरुण महामुनी, डॉक्टर राजेंद्र फडतरे, शशिकांत फडतरे, मुरलीधर राऊत, सुभाषराव फडतरे, तानाजी फडतरे, शिवाजी फडतरे, नवनाथ फडतरे, शंकर फडतरे, अनिरुद्ध लावांगरे, वसंतराव फडतरे, गणपत फडतरे, आनंदराव फडतरे, दिनकर फडतरे, मोहन पवार, किरण जाधव, संजय शेडगे, रुपेश मदने, सदाशिव जाधव, सौ मीनाक्षी गाडे, रेणुका फडतरे, विजया बागल, सारिका क्षीरसागर, सौ कंठे आदींसह मान्यवर ग्रामस्थ तसेच जिल्हा परिषद शाळा आणि अंगणवाडीतील विद्यार्थी उपस्थित होते. गटशिक्षण अधिकारी सोनाली विभूते यांनीही या विधायक उपक्रमाचे कौतुक केले. प्रतिनिधी शरद कदम, अमर फडतरे.
सुपुत्र.
आणि येरळा परिवाराचे संस्थापक आम्हाला नेहमीच मार्गदर्शक करतात असे आपले क्षीरसागर सर यांचे चिरंजीव ओमराजे, आपणाला सर्वप्रथम आमच्या सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि मी नेहमी सांगत असते की आयुष्यामध्ये जगत असताना एक व्यक्ती म्हणून न जगता, म्हणजे व्यक्तीपेक्षा एक व्यक्तिमत्वाला जपलं पाहिजे. व्यक्ती कधी ना कधीतरी संपते, परंतु व्यक्तिमत्व कायम टिकून राहते आणि त्या पद्धतीने सर आपलं नेहमीच सामाजिक कार्य राहतं. एक त्या पद्धतीनेच आज आपल्या मुलाच्या देखील वाढदिवसाला आपण शैक्षणिक साहित्य असेल, ज्या मुलांना गरजू वस्तू आहेत अशा प्रकारचे वस्तू, शैक्षणिक साहित्य वाटप करून त्या मुलांना एक आयुष्यामध्ये शिकत असताना एक माणूस म्हणून देखील घडलं पाहिजे आणि त्या इंटेन्शनने आपण हा उपक्रम राबवलात, त्याबद्दल मी मनापासून आपली आभारी आहे. अशा प्रकारे सर्व पॅरेंट्सना मी सांगेन की आपल्या मुलाचा मुलीचा वाढदिवस करत असताना आपल्याबरोबर इतरांचंही चांगलं व्हावं ह्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला पाहिजे.
पण देगा देवा अंगी साखरेचा रवा. लहान वयामध्ये तिने पांडुरंगाची भक्ती स्वीकारली हे आत्ताच्या युवकांसाठी प्रेरणादायी आहे. नाहीतर भविष्यामध्ये लोक आमच्याकडे असं करतात की मुलगा बिघडल्यावर घेऊन येते, बिघडायच्या अगोदर घेऊन येत नाहीत आणि बिघडल्यानंतर ते महाराज त्याला माळ घाला तोवर त्याला रस्त्यात चालता येत नाही. पण ओमराजेंनी एक आपल्या आयुष्यामध्ये आणि कुणी न सांगता, हे मी तिला साक्षीला आहे की कुणी तिच्यावर दबाव टाकला नाही की माळ घालायची, पण त्यानं एवढ्या लहान माळ घातली आणि पांडुरंगाची सेवा चालू केली. आज वाढदिवस आहे आणि वाढदिवस हा आपल्या दोन प्रकारचे आहेत. आत्ताचे वाढदिवस आहेत ते वेगळ्या पद्धतीचे, त्याच्यावर आमच्यासारख्यांना उचित नाही बोलणं, पण तरी थोडं बोलतो की काय वाढदिवस आहे त्याला केक कापायला बुलेट असावी लागते, त्याच्यात त्या दोन कोंबड्या मागण्या म्हणजे बार वाढावा लागतो, ते भर चौकात असावं लागतं आणि खाणारी पिणारी लोकसंख्या पुढे असल्याशिवाय तो वाढदिवस साजरा होत नाही.
पत्रकार संघाचे अध्यक्ष यांच्या चिरंजीवाचा आज वाढदिवस, त्यानिमित्त आपण सर्व मान्यवर मंडळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथं उपस्थित आहात. सर्वांचे सर्वप्रथम मी स्वागत करते. मी जास्त वेळ घेणार नाहीये. थोडक्यात ओमराजेंना मी शुभेच्छा देणार आहे माझ्या छोट्याशा थोडक्या शब्दात. ओम, तुझे वडील खूप सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत, त्यांचं खूप नाव आहे. तूही असाच मोठा हो, तुला भावी आयुष्यात भरपूर आनंद, आरोग्य आणि परमेश्वर भरभरून यश देवो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि भरपूर चांगल्या पद्धतीनं यशाची शिखरे पादाक्रांत कर आणि आपल्या गावाचं आणि आपल्या या भागाचं नाव रोशन कर असं मी तुला शुभेच्छा देते आणि थांबते.
पत्रकार संघाचे अध्यक्ष चिंचकर साहेब आणि क्षीरसागर साहेब आणि सर्व पत्रकार, उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि सर्व ग्रामस्थ, आज ओमराजे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण इथं जमलेलो आहोत. खरं तर क्षीरसागर साहेबांच्या प्रत्येक कृतीतून एक आदर्श असा एक ठेवा आपल्या सर्वांना दरवेळेसच मिळत आलेला आहे. तर या अशाच त्यांच्या एका चांगल्या उपक्रमातून आपण सर्वांनीच प्रोत्साहन घेतलं पाहिजे आणि ह्या लहान मुलांचे वाढदिवस अशा पद्धतीनं साजरे करण्याचं एक नवीन नेहमीचंच कर्तव्य आपण सुरू केलं पाहिजे. या ओमराजेंना भावी आयुष्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि वेळेचं भान ठेवून.
वाकेश्वर ग्रामस्थ, इथे जमलेले बालसमूह, माझे मित्र पत्रकार बंधू, आज या ठिकाणी आमचे मार्गदर्शक मित्र धनंजयजी क्षीरसागर यांच्या मुलाचा ओमराजे यांचा आज वाढदिवस. मी आतापर्यंत आपण बघतो वाढदिवस कसे साजरे होतात, चौकात मोठे डीजे लावून, मोठे फटाके वाजवून, परंतु धनंजयजींनी सामाजिक उपक्रमातून म्हणजे मुलांना साहित्य, शैक्षणिक साहित्य असेल, खाऊचं वाटप असेल, अशा सामाजिक उपक्रमातून जो वाढदिवस साजरा केला तो खरोखरच स्तुत्य आहे आणि त्यांचं मी मनापासून कौतुक करतो. आज ओमराजेंचा वाढदिवस आहे. ओमराजेंना मी मनापासून शुभेच्छा देतो. ओमराजे, खरंच तू तुझ्या वडिलांच्या प्रमाणे असंच नाव कमव, मोठा हो, तुला उत्तम आरोग्य लाभो आणि शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.
नमस्कार. आज ओमराजेच्या वाढदिवसानिमित्त आपण सगळे जमलेला आहात. खरं तर आत्ताच पाटलांनी सांगितलं की हा वेगळा असा कार्यक्रम आहे, कारण आतापर्यंत आपण बघतो केक कापणं, बाकीचे पार्ट्या अशा असतात, पण हा क्षीरसागरांच्या कल्पकतेतनं आलेला एक कार्यक्रम आहे ना, याचा आदर्श सगळ्यांनी घ्यावा. आता या ठिकाणी जे शाळेतल्या मुलांना वह्या वाटप म्हणजे जे अत्यावश्यक बाबी आहेत त्या देण्याचा प्रत्येक वर्षी काहीतरी कार्यक्रम असतो. आपण सगळ्यांनीच याचा आदर्श घेतला पाहिजे. ओमराजेनं मी शुभेच्छा देऊ इच्छिते. बाप सवाई बेटा, बापापेक्षा तू जास्त मोठा झाला पाहिजेस, बापापेक्षा कर्तबगारी जास्त दाखव. सामाजिक बांधिलकी जशी वडिलांनी ठेवली तशी तुझी पण राहू दे. हीच तुला या वाढदिवसाच्या निमित्त मी शुभेच्छा देते.
तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि आमच्या सगळ्यांचे मित्र क्षीरसागर आणि त्यांच्या चिरंजीवाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या मंचाकडे सगळीच ज्येष्ठ मान्यवर आणि समोर बसले ग्रामस्थ आणि परिसरातील सगळेच क्षीरसागर साहेबांच्यावरती प्रेम करणारे ग्रामस्थ आणि युवक. आत्ताच आपल्याला देशमुखताईंनी सांगितलं, भंडारी साहेबांनी सांगितलं, क्षीरसागरांचा जो स्वभाव आणि जनसमुदाय त्यांचं जे काम आहे तशाच पद्धतीनं ओमराजे सुद्धा या पुढची वाटचाल करतील असे मी त्यांना विनंती करतो. आणि चिरंजीवाचं त्यांच्या क्षीरसागर साहेबांनी सुद्धा गेले प्रत्येक वेळी दरवर्षी आम्ही बघतोय छोटा मोठा कार्यक्रम मॅडम काय देशमुख आहे त्यांचा कार्यक्रम असा असतोय की दिसत नाही, पण अतिशय चांगला कार्यक्रम ते करत राहतात. आणि क्षीरसागर साहेबांनी हे कुठेही कोणाला चुकवत नाहीत, म्हणून त्यांना कुणी चुकवत नाही. प्रत्येकजण वेळात वेळ काढून ओमराजाला तिथं शुभेच्छा द्यायला येतोय. कारण काय क्षीरसागर साहेबांचं एक काम आहे की त्यांनी कानाकोपऱ्यात आमच्या पुढच्या चोराडे या भागात कुठला कार्यक्रम असला तर क्षीरसागर साहेब तिथं नाही असं नाही. म्हणून ओमराजाला क्षीरसागर साहेब तुमच्या या भागातून कुणी कुठलाही कार्यकर्ता असला तर तो शुभेच्छा द्यायला येतोय. ओमराजे तुम्ही क्षीरसागर साहेबांनी जे चालवले अशाच पद्धतीने पुढच्या काळात चालवावं असं मी विनंती करतो. तुम्हाला खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. मी थांबतो.
आणि म्हणूनच आपण आपला एक वेळ वाढदिवस नाही साजरा झाला तरी चालेल, परंतु मुलांचा वाढदिवस आवर्जून आपण साजरा केला पाहिजे. कारण ही जी आज चंगूमंगू लहान मुलं जी बसलेले आहेत, प्रत्येकाला अशी भावना उत्पन्न झाली पाहिजे की अरे या निमित्तानं आपणाला ही प्रेरणा मिळाली. कारण एका तळ्यात होती बदके पिल्ले सुरेख, होते कुरूप वेड पिल्लू तयात एक, एके दिनी परंतु पिल्लास त्या कळाले, भय वेड पार त्याचे वाऱ्यासवे पळाले, पाण्यात पाहताना चोरून या क्षणिक, त्याचेच त्या कळाले तो राजहंस एक, तो राजहंस एक. या लहान मुलांना प्रत्येकामध्ये हा राजहंस दडलेला आहे आणि तो राजहंस बाहेर काढण्याचं निमित्त हे वाढदिवसाच्या निमित्तानं किंवा असे जे काही आपण सामाजिक उपक्रम धनंजयराव आपण राबवता ते ह्या लहान पिढीला उद्याचं हे भविष्य आहे, आपल्या देशाचं भविष्य आहे आणि या देशाच्या भविष्याला यांना ह्यांच्यातला हा राजहंस हा बाहेर निघाला पाहिजे. या निमित्तानं मी जास्त वेळ घेत नाही. परत एकदा मी ओम राजांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याची वैचारिक भूमिका काय असते, समाजाप्रती त्याचं म्हणणं काय असतंय, ह्या माध्यमातून मला वाटतं दरवर्षीप्रमाणे धनंजयजी त्यांच्या मुलाचा वाढदिवस हा सामाजिक उपक्रम करून करत असतात. निश्चितच त्यांचं कौतुक केलं पाहिजे. कारण मी माझ्या राजकीय असेल, सामाजिक असेल, व्यावसायिक असेल, या सर्व क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं मला जी साथ मिळाली, काही ठराविक लोकांची जी मनापासून मदत मिळाली, त्यामध्ये आपण धनंजयजी आहात. खरं तर प्रत्येक सामाजिक उपक्रम करत असताना समाजाच्या गरजा काय आहेत, समाजाप्रती आपण काय दिलं पाहिजे, ही भूमिका घेऊन ते काम करत असतात. मला आठवतंय, बऱ्याच सामाजिक संस्था असतील, बऱ्याच ठिकाणचे इव्हेंट्स असतील, तिथं माझ्याकडून त्यांची एकच अपेक्षा असते की तुम्ही काही पुस्तकं आम्हाला द्या. मागील वर्षी आपण ह्या बालसाठी काही पुस्तकं दिली होती. खरं तर आज मला एक वेगळा विषय ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मांडायचा आहे. धनंजयजी, आपण हा कार्यक्रम करत असतो, परंतु वाचन चळवळ वाढली पाहिजे, वृद्धिंगत झाली पाहिजे, त्याला काहीतरी बळ मिळालं पाहिजे, ह्या माध्यमातून आम्ही काम करत असतो. आणि आज एक वेगळं पण आपण ह्या गावामध्ये करूया. मी काही ठराविक पुस्तकं मित्रांनो आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर हे पुस्तक, ही सर्व पुस्तकं आपण एक बाल वाचनालय सुरू करूया, मुलांनी मुलांसाठी चालवलेलं बाल वाचनालय. त्या संदर्भात मी काही 15 एक पुस्तकं घेऊन आलोय आणि येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या एक 4-6 महिन्यामध्ये अजून एक 50 पुस्तकं मी तुम्हा सर्वांना देणार आहे. त्या मुलांनी काय करायचं की आपापल्या त्या वाचनालयाचा अध्यक्ष असेल, सचिव असेल, अशी एक कमिटी तयार करा आणि आपण आपली पुस्तकं एकमेकाला शेअर करा. दरवर्षी प्रत्येकाचा वाढदिवस असतो, प्रत्येकाने वाढदिवसाला त्या वाचनालयामध्ये, त्या कलेक्शनमध्ये एक पुस्तक ऍड करायचं. पालकांनीही आपला वाढदिवस असेल, एखादा कार्यक्रम असेल, त्या कार्यक्रमाच्या निमित्ताच्या माध्यमातून आपण त्या ग्रंथालयामध्ये, वाचनालयामध्ये पुस्तक जमा करूया. आणि एक आदर्श असं एक बाल वाचनालय येणाऱ्या काळामध्ये, म्हणजे दिशा देणारं, जिल्ह्याला नाही तर महाराष्ट्राला दिशा देणारं बाल वाचनालय आपल्या माध्यमातून चालू होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आमचे आजचे जे वाढदिवस ज्यांचा आपण साजरा करतोय ते ओमराजे यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि मला आपण इथं बोलवलं, माझा यथोचित असा सन्मान केला, मला दोन शब्द बोलण्याची आपण संधी दिली, आपले मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद.
आयोजन करण्यात आले होते. या कट्ट्यावर
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.